Doctor Pramod Mahadik acidity clinic Vita, खास पोटाच्या आजाराचा दवाखाना. पोटामध्ये गॅसेस होऊन पोट फुगणे, दिवसभर अतिप्रमाणात ढेकर येणे, पोट सदोदित गच्च राहणे, गॅसेस व अतिढेकर यासह पोटाच्या सर्व आजारावर यशस्वी उपचार. आमचा पत्ता भाजी मंडई इमारतीमध्ये वरचा मजला, मायणी रोड, विटा. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णा काठचे Geo Marathi News आणि आता खानापूर घाटमाथ्यावरून एक महत्त्वाची बातमी समोर येते, पाहुयात सविस्तर. बाणूरगड परिसरात दुष्काळाचे विदारक चित्र पाहायला मिळत आहे. जनावरांच्या चाऱ्यासह पाण्याची मोठी टंचाई झाल्याने शेतकरी हवालदिल झालेत. राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी बाणूरगड परिसरातील शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या आहेत. वारंवार मागणी करून देखील प्रशासन चालढकल करत असल्याचा आरोप यावेळी शेतकऱ्यांनी केलाय. दुष्काळ निवारणासाठी प्रशासनाने कार्यवाही करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा देखील संतप्त शेतकऱ्यांनी दिलाय. खानापूर घाटमाथ्यावरील बाणूरगड परिसरात दुष्काळाच्या तीव्र झळा जाणवू लागल्या आहेत. जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न बिकट असतानाच आता पिण्याच्या पाण्याची देखील मोठी टंचाई निर्माण झाल्याने बाणूरगड परिसरातील शेतकरी हवालदिल झाले आहेत.
चारा नाही, पाणी नाही, दुष्काळ मोठा पडला आहे आणि जनावरांनी काय घालायचं, पाणी नाही आणि मग आता ग- कशी जगवायची जनावरं? पाऊस नाही, आता चार पाच वर्ष झालं, कशी जनावरं जगवायची? प्याच्या पाण्याचं बी टँकर येळायला येत नाही, आला म्हणजे येतोय, नाही म्हणजे नाही, एक दिवस अडकावा. मग पाण्याची लय माणसाला अं, अडचण पडायला लागली. सरकार तर कुठं देतं येळाला पाणी? मग गोरगरिबाने काय केलं पाहिजे? जनावरांच्या जीवावर तर ही गाव जगायचं, मग आमच्यासारख्याने कुठं जायचं? आधीच गाव गोशा पद्धतीचं काय केलं पाहिजे मग?
दुष्काळामुळे जनजीवन अक्षरशः विस्कळीत झाल्याचे विदारक चित्र येथे पाहायला मिळत आहे. गावात टँकरच्या माध्यमातून पाणीपुरवठा सुरू असला तरी लोकसंख्येच्या तुलनेत गावाला अत्यंत कमी प्रमाणात पाणीपुरवठा होत आहे. एकीकडे गावातील दोन्ही तलाव कोरडे ठणठणीत आहेत, तर दुसरीकडे विहिरी देखील कोरड्या पडल्या आहेत. तसेच परिसरातील बोरवेल देखील आटले आहेत. परिणामी परिसरात पाण्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे.
चारा नाही, वैरण नाही, जनावर मरायला लागली चारा येत नाही, माणसाची अवस्था बेकार झाली, पाणी नाही, माणसांना प्यायला पाणी नाही. चार पाच वर्ष झालं बोरला पाणी आटलं नाही, आता ह्या दोन चार वर्षात पाणी नाही, माणसाची पोटाची अवस्था बेकार झाली आता.
अशा प्रकारे गंभीर परिस्थितीने ग्रासलेल्या शेतकऱ्यांची व्यथा जाणून घेण्यासाठी राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी बाणूरगड येथे भेट दिली. यावेळी हनुमान मंदिरात जमलेल्या संतप्त शेतकऱ्यांनी आपल्या व्यथा ॲडव्होकेट मुळीक यांच्या पुढे मांडल्या.
फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जून ती उन्हाळा पाऊस पडला तर जूनपर्यंत जाईल, नसेल तर आता इथून पुढच्या काळात पाच महिनं ही माणसं किंवा जनावरं ही सहजासहजी जगू शकत नाही.
आता एक पर्याय जनावर तर विकून टाकली पाहिजेत, कशी येईल त्या कवडी मोलानं.
म्हणजे इथं गाव ओपनिंग झाल्यापासून कधी पाणी आटलं नव्हतं, पण आता तिथं पाखरं मरून पडायला लागली त्या विहिरीपाशी ह्याच्यामध्ये.
बरोबर.
गेल्या दोन तीन वर्षापासून फार कमी पाऊस पडल्यामुळे अत्यंत मोठा दुष्काळ या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. तर या ठिकाणी आम्ही वारंवार तहसील ऑफिसला निवेदन देऊन कोणत्याही प्रकारचे आम्हाला सहानुभूती किंवा कोणत्याही प्रकारची मदत त्यांच्याकडून काही दिलेली नाही. जनावरांसाठी चाऱ्याचा किंवा पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रशासनाचा अधिकारी किंवा कोणी इथं फिरकलेलं नाही.
प्रशासनाने या गंभीर परिस्थितीची दखल न घेतल्यास तीव्र आंदोलन करू असा इशारा देखील यावेळी शेतकऱ्यांनी दिला.
बाणूरगड गावासाठी शासनानं आजपर्यंत कुठल्याही प्रकारची सेवा उपलब्ध करून द्यायचा प्रयत्न केलेला नाही. पाठीमागं दोन हजार दोन साली जसं शासनानं छावण्या चालू केल्या, चारा डेपो चालू केले, त्या पद्धतीनं आतासुद्धा करावेत, अन्यथा या लोकांची गैरसोय झाली तर या लोकांना इथून कुठेतरी स्थलांतरित नदीकाठाला झाल्याशिवाय पर्याय राहणार नाही. आणि एकदा हे गाव उजाड झालं की हे नकाशातून संपल्यासारखं होईल.
दोन तीन वर्षे झाल्या गावाला पाऊस भरपूर कमी आहे, तर जनावरं आता पाण्या यजमान ती तकून गेलेली आहे. त्यासनी पोटभर चारा नाही, पाणी नाही थेंबभर. होत्या ती दऱ्या खोऱ्या आठ नऊ पूर्ण आटलेल्या आहेत. चिमण्या किंवा मधमाशा ती जनावर हागलेल्या शेणावर येऊन बसतात आणि त्यांची ती ताण भागवतात. असा प्रसंग ह्या गावाला आलेला आहे. तर पूर्वी काय आम्हाला शासनानं छावण्या व चारा डिपो दिल्या, तसं काहीतरी या गावाला देवावं, नाही ते जनावर इथलं मूर्ती पडणार आहे आणि ही जनावर मूर्ती पडल्यानंतर शेतकरी इथला संपणार आहे.
सरकारनं पिण्या लोकांच्या पिण्याच्या पाण्यासाठी टँकरची उपलब्धता करून दिलेली आहे, परंतु जनावराचं पिण्याचं पाणी आणि जनावराचा चारा या शेतकऱ्यांच्या समस्या या शासनानं सोडवण्यासाठी वेळोवेळी ग्रामपंचायतीकडून मा मागणी केली गेली, परंतु पिण्याच्या पाण्याच्या टँकर व्यतिरिक्त कोणतीही मागणी पूर्ण झालेली नाही. ही मागणी पूर्ण होण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस या परिसरामध्ये ती लोकांना एकत्रित करून पुढच्या काळामध्ये आंदोलन करेल. त्याचबरोबरीनं काही सेवाभावी संस्थांच्या माध्यमातून या परिसरातील लोकांना मदत करण्याची आमची भूमिका राहणार आहे.
निर्भीड, निपक्ष आणि पारदर्शी बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णाकाठचे Geo Marathi News.